हाय, नमस्कार मंडळी, गॉसिप गर्लच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. तर आज विकेंडचा वार म्हणजे तसा आता काय माहिती, तुम्ही बघा आता हा वार होतोय की आणि काय होतोय, कारण जमुरा तर आपला आता परमनंट कॅरेक्टर मी बदलून टाकलेलं आहे आणि नाही ठेवणार आहे मी त्याला, त्याला कटअप केलं आहे मी, कारण तो खूपच पकवतोय यार, काय म्हणजे काहीच कंटेंट देत नाही आहे आणि फालतू. ठीक आहे, तेच पाहिजे आपल्याला, चालेल मला एक वेळ कंटेंट नाही मिळालं तरी, पण त्याचा असा यूट्यूबवरचा काशा त्याने गुंडाळला तर खूप बरं होईल, कारण खूप त्रास झाला आहे त्याचा आणि काही अर्थ नसतो त्याच्या व्हिडिओजना आणि त्याच्या थंबनेलला आणि काही म्हणजे कसली पूर्ण बकवास फॅमिली आहे, बकवास फॅमिलीचे बकवास व्लॉग्स, एक पण धड नाही आहे, सगळे येड्यांची जत्रा आहे. तर त्याच्यामुळे ठीक आहे, जेव्हा कधी वाटेल तर कंटेंट इनफ होईल आणि मला असं वाटेल की जेव्हा एक दमदार छान असा पॉडकास्ट त्याच्यावरती बनवू शकतो तर मी अधेमध्ये कधीही आता त्याच्यावरती पॉडकास्ट येईल. सो प्लीज एक रिक्वेस्ट आहे की ह्याच्यापुढे एव्हरी सॅटर्डे आता जमुऱ्याची वाट बघू नका. जेव्हा जेव्हा कंटेंट असेल आणि मला स्वतःला समाधान मिळणारं असं जेव्हा मी काहीतरी तुम्हाला देऊ शकेन तर मी नक्की त्याच्यावर पॉडकास्ट बनवेन. मग ते कधीही असेल, सोमवार असेल, मंगळवार असेल, बुधवार, गुरुवार, कधीही मी टाकेन. सो आजचा पॉडकास्ट असणार आहे एकदम वेगळ्या कॅरेक्टरवर, म्हणजे वेगळा म्हणजे आपण केलेले आहे त्याच्यावरती आधी बरेचसे पॉडकास्ट आणि प्लेलिस्टमध्ये पण तिचं नाव आहे, प्लेलिस्ट पण मला ह्याच्यावरून आठवलं अपडेट करायची आहे, पण ठीक आहे करेन मी ती. तर मी आता तुम्हाला एक म्युझिक ऐकवणार आहे आणि त्या म्युझिकवरून तुम्हाला ओळखायचं आहे की आजचा पॉडकास्ट कोणावर असणार आहे. गुड्डी काकू, अरे गुड्डी काकू असं म्युझिक वगैरे असं देते ना, म्हणजे ॲक्च्युली ते म्युझिक आहे खूप छान, पण गुड्डी काकू देते ना तर एकदम असं वाटतं की हे म्युझिक आहे ना ह्या आंटीसाठीच बनवलेलं आहे. आणि खरंच हिला ना काकू बोलणं म्हणजे काकूंचा अपमान आहे, हिच्या सासूबाईंचा अपमान आहे, हिच्या आईचा अपमान आहे, हिच्या त्या खानदानातल्या काकूंचा अपमान आहे असं मला वाटतं. म्हणजे खरंच ही ना आजीबाई आहे, आजीबाई, अग्गोबाई, ढग्गोबाई, गुड्डीबाई, आजीबाई. टॅक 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 खरंच बाबा मला ना इंडियन एज्युकेशन सिस्टमवरती आता असं वाटतं की बापरे, हे जर असे प्रोफेसर, लेक्चरर आणि असे शिकवणारे होते तर काय मुलं शिकतायत आणि काय म्हणजे कोण यांना हायर करतं. अरे बापरे, कोलिन की कॉलिन की काय आहे ते, त्या काय ते असतं ना ते लिक्विड, ते नक्की काय असं प्रनाऊन्स करायचं हे ह्या ताई विचार करत होत्या. बाबा ताई, आजीबाई, तुम्ही ते सगळं सोडा, ते जाऊ दे, ते तर आम्ही समजून घेऊ शकतो, कारण का ते कसं कुठलं ह्याचं नाव असतं, प्रॉडक्टचं नाव वगैरे, तर त्याचं प्रोनाऊन्सिएशन्स वेगळे वेगळे असू शकतात, तर त्यामुळे ते जाऊ दे. तुम्ही ना साधे साधे जे शब्द आहेत ना ते आधी नीट शुद्ध बोलायला शिका. सापडतं, मिळतं, भेटतं या तीन जे हे जे वर्ड आहेत हे कुठे योग्य ठिकाणी यूज करायचे ते आधी शिका. हे भेटलं, ते भेटलं, हे नाही भेटलं, मला साखर नाही भेटला आणि मग दूधच भेटलं, खायला नाही भेटलं, झोपायला नाही भेटलं, काय गं बाई शी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बटाट, अगं बटाट नाही ग, बटाटा. अगं तुझी अगदी बोली भाषा पण असली ना तरी पण आपण माणूस इम्प्रूव्ह करतो की नाही. मुद्दाम करते ही, मुद्दाम. दिसते तशी नाही आहे, एक नंबरची चंपाकली आहे. नाही आहे हे पण हिला नीट बोलता येत नाही. नाही आहे इथे, नाही आहे, नाही भेटला, नाही झाला, नाही खाल्ला, हे असले. ही इंजिनियर, अरे इंग्लिश तर जाऊ दे, मराठीचे वांदे तिचे. असे म्हणजे असंख्य लोक आहेत. ती कॅमे केमिस्ट्री ग्रॅज्युएट, हिची मैत्रीण म्हणजे एक्स मैत्रीण, आता सख्खी मैत्रीण सख्खी वैरीण झाली. <laughs> ते सुद्धा कशावरून माहिती आहे मंडळी? इम्प्युअर स्किनवर ना. कारण तिने इम्प्युअर स्किनचं कॉन्ट्रॅक्ट घेतलं आहे आणि हिचं म्हणे हिला इम्प्युअर स्किनने ठगवलं, फसवलं. जसं ती त्या दिवशी सांगत होती ना की ब्रँड्स पण फसवतात, तसं या गुड्डीला इम्प्युअर स्किनने फसवलं म्हणे. आणि इम्प्युअर स्किनचं काय तिला चांगला अनुभव नाही आला, म्हणून मग इम्प्युअर स्किनची हिची कट्टी झाली. पण मैत्री वेगळी आणि प्रोफेशन वेगळं, आणि मावसाड is very professional बाबा, म्हणून मग तिने मैत्री तोडली पण इम्प्युअर स्किनला नाही सोडलं. आणि अजून एक गोष्ट मंडळी, मी ना इतके दिवस नोटीस करते, ही गुड्डी बाय ही कोणासारखे व्हिडिओ बनवते, म्हणजे व्हिडिओ नाही ते शॉर्ट्स, आणि कसं ते मागून म्हणजे व्हॉइस ओव्हर देते आणि काहीतरी गडबड येतो, म्हणजे काही सुना सुनासा लग रहा है, सुना सुनासा लग रहा है. नंतर मला कळलं की अरे ही तर आपली गौरा, गौरा अमेरिकावाली, तिचं बघून ही करते चोरटी. कशी आहे ना लोक, शी, एकमेकांचं चोरतात आणि कोणाचा आपण विचार पण नाही करू शकत. असं कुठलं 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 कोणाचं कोण चोरतंय ते तर बरं. मी या सगळ्या डी बी एसवाल्यांवरती नजर ठेवून असते, म्हणून मला लगेच कळतं की कोण कोणाचं ढापाढापी करते. पण त्या गौराचं चल बाबा, तिच्याकडे ते स्किल आहे, ती बोलते तसं काय शुद्ध बोलते, छान कविता करते, व्यवस्थित आहे. तो हेल काढून बोलते, पण ते ठीक आहे, ती त्यांच्या भागाचं तसं ते तिचं लहानपणापासून जिभेला वळण लागलेलं आहे तर तशी बोलते. पण हिचं काय, ही काय तिची कॉपी करायला जाते. बापरे गुड्डी भाई, तू रॅन दे भाई. आता तर काय ते स्टॅच्यू ऑफ युनिटीचं चाललंय, बापरे, त्याच्यावर ही असले असले निबंध लिहिते आणि काय बोलते, कशाचं काय संदर्भच नाही बाबा. आम्ही बघू गुगल, आम्हाला माहिती आहे गुगलचे उपयोग आणि आम्ही सदुपयोग करतो, तुमच्यासारखं नाही फक्त पैसे कमवायला फक्त गुगल पेमेंट आलं की गुगल उघडायचं. बाकी पण आम्हाला गुगल उघडता येतं, गुगलवर शोधता येतं, त्याच्यामुळे तुझी गरज नाही, समजली का? बकवास बंद करते, काहीतरी टाकत असते पागलसारखी. पागल आहे का? काय कंटेंट नाही तर काहीच. ही पण सुटली होती त्या बचनेसारखी. बचनेकडनं तर इन्फ्लुएन्सच आहे जाम जाम, म्हणजे ना बचनेचा आधी फुल एकदम मस्का पॉलिश करायचा हिने प्रयत्न केला, पण बचनाना दोन तीनदा येऊन गेली, पण हिला कल्टी दिली. एक दोनदा ही बोलली पण की मी ना तिला गिफ्ट वगैरे पण पाठवले, पण त्या आल्याच नाहीत, मी खूप वाट बघत होती, त्या इथे आल्या तर त्या येतील वगैरे, मी त्यांना मेसेज पण केला होता, पण त्यांना लांब होत्या आणि त्यांना वेळच नाही मिळाला, असं तसं काय काय बचनेने हिला कारणं दिले. बचना कसली, बचनाचा अलग आहे भाई. ह्या आंटी बरोबर सगळे कोणाला हिच्याबरोबर यायचं नाही, हिला भेटायचं नाही, सगळे लांब लांब पळतात हिच्यापासून. डेंजर आंटी आजीबाई. कोणतरी हिच्या घरी आलं भेटायला वगैरे तर त्यांना काहीतरी पकवायची. आज आमच्या इथे ना बाजूला काकींचं डेथ झाली, आम्ही एक एक काकी गेल्या, त्यांचं निधन झालं. तर मग आता आई पप्पा आमचे गेले आहेत तर हे करायला, मैताला गेले आहेत. ते आता मैताला जाऊन येतील स्मशानात. आणि मग स्मशानात आले की मग त्यांना मला आंघोळीला पाणी ठेवायला पाहिजे, गरम पाणी, कारण का स्मशानात आंघोळ आलं करायची असते ना. मग ते आले की मी पाणी ठेवते बरं का. मग ते करून झालं की मग बघू मग नंतर काय करायचं जेवणाचं. मग मी आईंना फोन करून विचारते की मैताला जाऊन आल्यानंतर काय जेवण करू शकतो. हे सगळं ना मी जे बोलते ना मंडळी, ते तुम्ही ना असं ओठ असा आकडा तिकडा ताकडा तिकडा करत खालचा ओठ फिरवत फिरवत असं जस्ट करा, म्हणजे तुम्हाला ना असं फील येईल, असं गुड्डाबाई बोलते असं. तर मग मी आता मी करणारच होते. मी पाणी गरम केलं ना, काय झालं माहिती आहे त्याचं, पाणी गरम केलं मी खरं, पण आता हाला झाला शिशी. मग ते शिशी करायला शिशी केलं ना, आता बरं झालं ना शिशी करून टाकलं. आता मला कसं आता पोटभर खाली खाल्लं जाईल, आता तो पोटभर खाईल, कारण आता शिशी झाला ना, पोट रिकामी झालं, तर आता खाईल व्यवस्थित. मग आता ते पाणी गरम केलं होतं ना मी, ते आता हिच्या शिशीच्या शिशीलाच गेलं, या शिशी धुण्यातच सगळं गेलं. आता मग परत पाणी गरम कर. हे असंच असतं लहान लेकराचं, काय करायचं, हे असंच असतं का हो लहान लेकरू घरात असल्यावर. म्हणजे लेकरं आता काही मोठी होईपर्यंत यातनं आपली सुटका नाही. असं काय काही पकवेल ना म्हणून हिच्याकडे कोणी येत नाही म्हणून. जर ही व्लॉगवर एवढं पकवू शकते इतक्या मिलियन लोकांना, तर हिच्याकडे कोण आलं आणि ही असं काहीतरी करायला लागली, असं काहीतरी बोलायला लागली, तर किती ना किती बोरिंग आहे हे. विचार पण नाही करवत. मला वाटतं हाच विचार ह्या बाकीच्या हिच्या साळकाया माळकायांना पडला असेल, डी बी एसवाल्यांना, म्हणून त्या पण बोलत असतील भाई नाही बाबा चालेल, हं bye bye tata see you get lost. अरे म्हणजे काही काय ना, संक्रांतीचा व्लॉग म्हणून ओपन करावा तर त्याच्यामध्येही काहीतरी मयताचं बोलत बसली आणि मय मयत आणि काय स्मशान आणि असं तसं काहीतरी विचित्र बडबड सांग. एखादं ठीक आहे तर तू सांगितलं, म्हणजे ते सांगण्याची काही गरज पण नव्हती. कोणी तुला विचारलं पण नव्हतं की तुझे सासू सासरे कुठे गेलेत आणि काय झालंय तुमच्या इथे, तुमच्या बाजूचे जिवंत आहेत की गेले की कोण काय, म्हणजे काही काय सांगायचं, काही सांगायचं व्लॉगमध्ये. हां, आणि मग त्या ताई आल्या नाहीत, मग त्या दुःखी सण घेऊन गेल्या, मग तिथे त्यांच्या तिथे गेल्या माहेरी. अगं आजी काकू, अगं ती आजी पण म्हणेल नाही, आजी पण नाही आहे यार, हिला आजी पण म्हणू नका. शी काय लेवलची बाई आहे ही, काय व्हिडिओ टाकते आणि कसं, बापरे मला दया येते तिच्या नवऱ्याची. काय माहिती कदाचित त्याने पण पूर्ण जाणून बुजून पूर्ण विचार करून हे केलं असेल, हा निर्णय घेतला असेल हिच्याशी लग्न करण्याचा, कारण त्याला पण अशीच पाहिजे असेल गाववाली आणि त्याच्या घरच्यांना अशीच, काय आता सांभाळून तर नाही म्हणू शकत, पण हां अशीच टिपिकल. पण नाही यार, हे, ही त्याची वहिनी किती सॉर्टेड आहे, किती मस्त आहे ना, म्हणजे एकदम ब्लेंड आहे प्रॉपर, असं प्रॉपर बघा असं होतं. हो ह्यांचं ना व्हिडिओ बघून बघून माझं असं हे असं होतं. म्हणजे मला असं म्हणायचं की ती कशी व्यवस्थित अशी सगळं आहे ना, असं छान राहते पण, छान बोलते पण, आणि जॉब करणारी आहे, एक सॉर्टेड वुमन वाटते. आणि ही कशी आहे बाबा काकू, तुम्ही नका वाकू. अहो म्हणजे हिचं ते काय ते ॲक्सिडेंट वगैरे झालं ना, म्हणून म्हणते वाकू नकोस गुड्डी काकू. हां, तर मी त्या बचनेवरनं सांगत होती, तर ही ना सगळ्यांचं काय ना काय ना काय ना काहीतरी ढापत असते. तसं हिने बचनेसारखं कोणाकोणाचे पण व्हिडिओ दाखवते, कोणाचं लग्न, कोणाचा साखरपुडा, कोणाचा बड्डे आणि काय कुठे पण ही जायला लागली आहे आजकाल आणि काहीही दाखवत बसते. अगदी काय नाही तर काय नाही, ते काय पोपटी बिपटी काय ते बनवतात ना त्याच्यावर अख्खा अख्खा ही एक व्हिडिओ छापते. आणि कधी नाही ते असं मॉल वगैरेला गेली ना तो नवरा कधी घेऊन जात नाही, पण कधी आजकाल थोडासा असं काहीतरी आता मग हिने बोलली असेल की ओ व्लॉगसाठी मला काहीतरी तरी कुठेतरी तरी घेऊन जात जा रे, असं काय करतो रे टुमार, म्हणून मग टुमार आजकाल घेऊन जातो. तर कसला तरी बकवास फडतूस काहीतरी व्लॉग काहीतरी बनवते तिथे मॉलमध्ये जाऊन आणि नंतर मग तो अर्धवटच काहीतरी कट करते. तिला कॉमेंट्स पण बऱ्याच आलेल्या की तू काहीही दाखवते, काय कंटेंट नाही आहे तर म्हणजे उगाचच काहीतरी टाकून देते, काहीतरी टाकायचं म्हणून टाकते. खरंच त्या व्हिडिओला काहीच अर्थ नव्हता, उगाचच तिथे गेली बॅग घ्यायची म्हणून, त्या काय टुकारला टुमारला बॅ बॅग घ्यायची आहे आणि मग ते काहीतरी बॅग दाखवली थोडं आणि मग त्या मुलाला कधी नाही ते काय ते खायला प्यायला दिलं तिथे बाहेरचं, तर मग त्याचं कसं त्याला कसं काहीतरी बाहेरचं पहिल्यांदाच बघतोय तो असे, अरे पहिल्यांदाच बघणार ना, अशी थकेली आई मिळाल्यावर आता काय करणार तो तरी बिचारा, बापरे. पण तो पण एकदम मस्त हा, एकदम टफ आहे असं, म्हणजे थकेल्या आईंना ना अशीच मुलं मिळतात वाटतं, जे एकदम अशी एकदम खतरनाक असतात, थकेल्या आईला अजून थकवतात. म्हणजे ही जे विचारते ना असंच असतं का हो, असंच असतं, ही लेकरं मोठी होईपर्यंत असंच असतं का, तर नाही असं नसतं. कारण जी आई अशी मेहनती असते ना, अख्खा दिवस जिला काम करण्याची सवय असते, म्हणजे आमच्यासारखी, तर त्यांना मुलं थोडी व्यवस्थित मिळतात असतात त्यांची, मिळतात काय आता हिच्या हिच्यामुळे माझं पण सगळं झालं आहे बेडा पार. आज हिचे व्हिडिओज बघितले ना तर माझं पण असंच होतं, आता भेटतात बोलू की मिळतात बोलू की सापडतात बोलू की काय बोलू. तर त्यांची मुलं अशीच असतात जी शांत असतात, व्यवस्थित असतात, जास्त काही त्रास देत नाहीत. तर सगळ्यांची मुलं समान नसतात, कारण सगळ्यांच्या आया पण समान नसतात. आईवर डिपेंड आहे, जितकी आई जास्त आळशी तितकं मूल जास्त आईला कामाला लावणारं. बरोबर असं देव ना जोडी जमवतो सगळा तुमचा आळस बाहेर काढायला. आणि हिच्या सासूबाई पण लगेचच जशा बचनाच्या सासू आणि तिची चिमाई जाऊन आली तशी आता हिची पण सासूबाई गेल्या तर वृंदावनला. काय ना सगळ्यांचं असं सेम सेम कसं काय घडतं बाबा. बरं जाऊ दे, ते गेल्या त्या गेल्या, पण आता हिला चांगला चान्स मिळाला आहे की मी कसं घर सांभाळते, कसं काय सगळं करते आणि तेवढंच कंटेंट छापते बाबा. कायच्या काय दाखवत असते, नुसतं कपड्यांच्या घड्या घालायच्यात, हे आवरायचे ते आवरायचे आणि जेवण करायचं आणि जेवणाचे वगैरे अगदी रेसिपी वगैरे व्लॉग टाकते. आणि ना ह्यांचं मी एक नोटीस केलं आहे, ह्या लोकांना ना जेव्हापासनं त्या अधुराची कॉन्ट्रोवर्सी झाली आहे ना त्या फरीटाज किचन बरोबर, तर फरीटाचं जामच हे लोक ओळख बिळख काढायला लागलेत आणि आपल्याला सांगायला लागलेत की कसं त्या कुठल्या ना कुठल्या वेने फरीटाबरोबर कनेक्टेड आहेत. अरे इतना दम है तो सीधा मुंह पे बोलो ना, एकदम सीधा बोल दो की हम लोग फरीटा के साथ है, फरीटा जिंदाबाद, फरीटा जिंदाबाद. मुद्दा म्हणून आडून आडून बोलायचं. ती कशी मावसाड, कशी मावसाड पण बोलते की फरीटा माझी चांगली मैत्रीण आहे, आम्ही तासन तास बोलायचो म्हणे, कामधंदे नाहीत फरीटाला. ही अशीच आहे, ही मावसाड आहे ना, कोणाला पण कॉल करते, कोणाला पण आहे ना काहीतरी आट्यात घ्यायला बघते. असं त्या मावसाडचा वेगळा विषय आहे. हिचं पण, ही काय तर गुलाबजाम बनवले फरीटाला विचारून, अगदी फरीटाच्या इन्स्ट्रक्शनने गुलाबजाम बनवले.
ठीक आहे बाबा, म्हणजे तुम्हाला हेच सांगायचं आहे ना की तुम्ही फरीटाला फॉलो करता आणि तिचं बेस्ट असतं. ठीक आहे ना, इतकं फ्रेंडशिप आहे तर मग सरळ सरळ बोलायचं ना, आडून आडून नाही बोलायचं. काय काय आलं फाटते काय डायरेक्ट बोलायला. सगळ्यात हाईट तर तेव्हा झाली जेव्हा हिच्या त्या टुमारला हिने काहीतरी बनवलेलं ते तिखट लागलं. तिखट लागलं तर म्हणे आमच्याकडे ना सगळ्यांना काही दिवसापूर्वी एक डिसीज झालेला. डिसीज, एक तर ते डिसीज नसतं, त्याला डिझीज म्हणतात. ठीक आहे, एनिवेज ते तर जाऊ दे, ती तुझ्याकडनं अपेक्षा नाही आहे. आणि डिसीज आहे ना तुझा, तो खूप मोठा वर्ड आहे, कशाला काय वापरायचं म्हणजे खरंच जर डिसीज झाला ना तर कळणार तुम्हाला डिसीज काय असतं ते. काय बोलते, तोंड आलं, तोंड आलं म्हणतात त्याला. तोंड पोळलं, तोंड पोळलं, अगदी एकदम मराठी तर एकदम असं दाखवतात की खूप आम्ही शुद्ध आणि आम्हाला पोळलं आहे, माझं तोंड पोळलं आहे, आमच्या सगळ्यांची तोंड पोळली आहेत. अरे पोळली नाही रे बाबा, पोळलं कशाला म्हणतात माहिती आहे का? आणि एखादी गोष्ट गरम गरम पितो किंवा खातो आणि तेव्हा आपल्याला ती जीभ पोळते ना, जीभ अशी खरखरीत होऊन जाते, एकदम ब्लँड होऊन जाते आणि असं वेगळंच काहीतरी त्याच्यावर लेअर आल्यासारखं वाटतं, त्याला म्हणतात पोळणं. आणि जे तुम्हाला आलं आहे ना, जे तिखट लागतं गोष्ट, जे तुम काही खाल्लं तरी, साधं सपक काही खाल्लं तरी जे तिखट लागतं त्याला म्हणतात तोंड येणं. त्या डिसीजचं नाव आहे तोंड येणं, डिसीज झालं आहे. शी यार, म्हणून मी म्हणते ही जर अशी भारतातली हुशार मुलं आणि असे जर हुशार मुलांना शिकवणारे इंजिनिअरिंग कॉलेजमधले प्रोफेसर्स असतील तर मग झालं सत्यानाश, इंजिनियर्सच्या बिल्डिंग कोसळल्यात समजायचं.
मंडळी.
आणि <laughs> कोणीतरी हिला लिहिलं होतं की तुम्ही खूप मोठे आर्किटेक्ट आहात ना, खूप सिव्हिलमधले, खूप काहीतरी उच्च शिक्षित आहात तू आणि तुझा नवरा, मग जरा ते घर जरा व्यवस्थित करायचं ना, तुमचं घर का असायचं, तुम्ही एवढे मोठे इंटिरियर डेकोरेटर आहात तर स्वतःच्या घराचं इंटिरियर का असेल? एक नंबर प्रश्न विचारला, पण मी बघितलं तर नाही दिलं उत्तर, नाही दिलं उत्तर. काय देणार ती? अवतार बघितला का तिच्या रूमचा अवतार बघितला काय करून ठेवते, बापरे. आणि ते काय ते आता कलर आणि पेंट आणि वॉलपेपर लावलाय, त्याच्यामध्ये पण हिने ते हॉस्पिटलसारखी मध्येच अशी पट्टी लावली आहे आणि असं त्याला तो एकदम टाईल्सवाला फिलिंग दिलाय त्या वॉलमध्ये, त्याच्यामध्येच ती पट्टी आणि एकदम प्लेन दिसत होतं म्हणून मी ती पट्टी लावली. किती घाण आणि ओल्ड फॅशन वाटते. आणि सगळ्या भिंती भरून ठेवल्या आहेत. त्या रूमला पण ह्यांच्या एक आकार उकार नाही आहे, कशी वाकडी रूम आहे. असं आधी सरळ गेल्या, एंट्री केल्या केल्या समोर असा बेड, नंतर मागे अशी एक आडवी तिडवी अशी आडवी गेलेली भिंत आहे आणि मग असा एक मध्येच असा बोळसारखा आहे, गल्ली बोळ कसं असतं तसं बोळात जायचं, मग तिकडे काहीतरी कपाट वगैरे आहे. आणि कुठलीच भिंत रिकामी नाही, कुठले काय स्टिकर काय लावून ठेवले आहेत आणि काय फोटोज काय लावून ठेवले आहेत आणि देवाचं वगैरे. मला ना असं नेहमी वाटतं की हजबंड वाईफच्या बेडरूममध्ये देवाचं वगैरे असं लावणं जास्त छान नाही, म्हणजे असं ते आवडत नाही मला, तुम्हाला समजून घ्या मंडळी. सर ह्या गोष्टी बऱ्या नाही ना. आणि हिने सगळीकडे आपलं ते, पण हिचं काय सांगता येत नाही, ही अलगच आहे, ब्रह्मचारिणी आहे की काय आता ते पण एक नवीनच आहे. पण मध्ये मध्ये हिला उफाळे येतात, अगदीच भ कंट्रोलही नाही होता असं होतं हिचं, कारण खूप दिवस ब्रह्मचर्यत्व झालं की होऊ शकतं असं, काय सांगता येत नाही. हातात बघितलं का माळा बिळा काय काय घालून ठेवलेत, बापरे, एकदम ट्रोनेट्राकडनं घेतल्यात वाटतं वेगवेगळ्या ह्याच्या ग्रहताऱ्यांच्या माळा आणि घातल्यात हातात. तर हिचं ते मी काय म्हणते, उफाळून म्हणजे कसं आहे की मागे बघितलं ना केवढं तिला असं हे झालेलं की एकदम प्रायव्हसी पाहिजे म्हणजे पाहिजेच. ग्रुप ट्रिपला म्हणजे ग्रुपबरोबर गेली असताना पण हिने फर्स्ट क्लास ए सीचं तिकीट काढलं होतं आणि तिथे जाऊन पचका झालेला, तेव्हा कशी एकदम तणतणलेली. म्हणून आहे ना असले चाळे नाही करायचं, जो होत आहे जो जे झेपतं ना तेच माणसाने करावं. हे तर म्हणजे ब्रह्मचार्यत्व क ठेवायचं आणि एकदा ब्रह्मचार्यत्व सुटलं की तडपी ऐसी है, रहा ही नहीं जाता. ईश मंडळी, कायच्या कायच ना मंडळी. आणि काय ते गुलाबजाम वगैरे पण तळताना पहिला गुलाबजाम टाकताना श्री स्वामी समर्थ. अरे बाबा, आता काय ते गुलाबजाम पण आता स्वामींच्या भरोशावर तळते का गं तू? म्हणजे काय उगाचच लोकांना ना दाखवायचं अक्षरशः. म्हणजे यांनी ना बाजार म्हणजे अंधश्रद्धा नेक्स्ट लेवल. अरे कुठेतरी सोडा यार त्यांना, तुमचं खाणं पिणं, तुमचं काही छोटं छोटं विनर शोधून काढणं, म्हणजे कसली कसली कामं लावली आहे तुम्ही. त्यांचं नाव घेणं एक वेगळी गोष्ट आहे, जप करणं एक वेगळी गोष्ट आहे, नामस्मरण करणं एक वेगळी गोष्ट आहे. हे असं छोट्या छोट्या गोष्टींना त्यांना वेठीस धरणं शोभतं काय? काय फालतूगिरी लावली आहे रे. रेसिपी वगैरे पण असं एकदम म्हणजे पोक्त बाई, बापरे, किती वर्षानुवर्ष स्वयंपाक करते. अगं तुझं बघणारं ऑडियन्स असेल ना, ते आजी लोकांचा ऑडियन्स असेल, त्यांना कितीतरी चांगला एक्सपिरियन्स असेल आणि तू काय त्यांच्यावरची पणजी बनून त्यांना एक्स रेसिपी स्वतःच्या शिकवत असते आणि कशी बोलते. एवढं झालं की ह्याच्यामध्ये एक मीठ टाकायचं, ओके. मग ते मी मीठ टाकून झालं की मग एक आपण त्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि ठे झा झाकण ठेवून झालं की त्याच्यावरती थोडं पाणी घालायचं, ठीक आहे. आणि मग ते झालं की मग आपण ते काढलं ना झाकण की मग एकदा बघायचं असं चेपून की होतंय का व्यवस्थित. आणि मग त्याच्यामध्ये तुम्ही ना कलिंगडाच्या बिया टाकायच्या, ते कलिंगडाच्या बिया टाकून एकदा परतून घ्यायचं, ओके. अगं कलिंगडाच्या बिया, चक्क या बाईने कलिंगडाच्या बिया बोलली. मी विचार करते या पांढऱ्या पांढऱ्या कशा म्हणजे कोवळ्या कोवळ्या हिने वगैरे काढल्या का की काय प्रकार आहे. नंतर मग मला कळलं ते मगज बी असतं ना, ते मला वाटतं त्याला ही कलिंगडच्या बिया बोलते. मगजचं होतं की बहुतेक भोपळ्याच्या वगैरे बिया असतील, कलिंगडाच्या बिया बोलली ही चक्क. अगं बाई, कोणी न बघताच फक्त तुझं ते भाषण ऐकून कोणीतरी खरंच कलिंगडच्या बिया टाकल्या ना. अगं काय आपण बोलतो काय, तू नको, तू ना जे झेपेल तेवढंच कर, तुझ्या सासूबाईंनाच करू दे, उगाचच काहीतरी भलतंच व्हायचं, जुलाब लागायचे. तू तुझा खाक्यारा काढ, खाक्यारा. ते कसं बोसकून ठेवलंय तसं ना हिचा नवीन वर्ड आहे, बाप रे शी. म्हणजे मंडळी खरं मी ना काय बोलू म्हणून मी हिच्यावरती करत नाही, इतकी बोरिंग आणि इतकी पकाव, इतकी नंबरची ना, हिचं नाव बरोबर ठेवलं एक नंबरचा पकाव गुड्डी कुच्ची. काय तर बोलते मी ना आता गरम गरम पाणी प्यायली, आता गरम पाणी प्यायल्याने थोडं मला बरं वाटतंय, थोडा घशाचा खाक्यारा पण निघालाय. खाकेरा असं करते का तू, शी याक. अगं खराश म्हणावं, खवखव कमी झाली म्हणावं, खाकेरा काय असतं.
कसं गं बाई, तो टुमार पण असाच असेल का हो? अरे टुमार हिला कसं सहन करत असेल तो टुमार. जेव्हा ती बोलली ना की आज शाकंभरी पौर्णिमा आहे आणि आज स्वर्गाची दारं म्हणे उघडी असतात, हे खरं आहे का हो? खरं असेल तर मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. हे असले प्रश्न, असल्या गोष्टी, ह्या गोष्टींवर चर्चा आहे काय, हे कुठलं कंटेंट आहे? आणि तिचे एक्सप्रेशन बघा, ते बोलताना अगदी हसत हसत, म्हणजे असं हिला वाटतं की बापरे आज आजच्या दिवशी कोणी मेलं तरी चालेल बाबा, डाय स्वर्गात जाणार, म्हणजे असे हावभाव आणि असं तिचं बोलणं होतं की बापरे आज तो मे बी निकल जाऊ, मतलब मैं नाही वो <laughs> निकल जाऊ तर बस म्हणजे बेस्ट, मला पण असाच दिवस पाहिजे, म्हणजे तिला तिला पण असाच दिवस पाहिजे इथून कल्टेश व्हायला पृथ्वी तलावरून, असं तिचे एक्सप्रेशन होते. असं ते ब्रेन वॉश केलेले असतात ना, ते नाही का हे असतात आपले अतिरेकी लोक, आपले नाही अतिरेकी लोक जे असतात त्यांना कसं काय काय उलटं पुलटं शिकवलेलं असतं, जन्नत मिलेगा, हे होगा वो होगा, तसं हिचं बापरे शाकंभरी पौर्णिमेला गेलं की बा मस्तच एकदम मला जन्नत मिळणार असं हिचं चाललं होतं. असे हावभाव ते डोक्यावर परिणाम झाला बाबा हिला ना खरंच. टुमार कुछ तो कर इसका, इसका खुमार, इसकी खुमारी उतारनी पडेगी, वो तू ही कर सकता है, ये बहुत बडी बीमार है बीमार. काय नाही, ऑल इन ऑल मी एवढंच सांगेल की बाबा काकी, काकू, आजी, पणजी, तुम्ही जरा स्वतःकडे बघा, जरा स्वतःच्या वयाप्रमाणे वागा, तुमचं वय काय, तुम्ही वागता काय, तुम्ही बोलता काय, जरा ते लक्ष द्या स्वतःबरोबर. ल दुसऱ्यांना पण बीमार करून टाकाल तुम्ही असले काहीतरी व्लॉग्स बनवून आणि तुमची ती पकाऊ बडबड करून. तर त्याच्यामुळे जरा प्लीज तुम्हाला ना, ठीक आहे देवाधर्माचं करा, चांगली गोष्ट आहे, असं नाही म्हणत की करू नका, ती प्रत्येकाची आवड असते, पण ॲट the same time आपलं वय काय, आपण वागतो काय, आपण करतोय काय, कसं बोलतोय, कसं राहतोय, ते जरा त्याच्याकडे पण जरा लक्ष द्या. असं नको व्हायला की तो मुलगा मोठा झाल्यानंतर थोडा अजून मोठा झाल्यावर त्याला आपली आई आजी म्हणून वाटेल, म्हणजे त्याला कळणारच नाही फरक, त्याला थोडं कन्फ्युजन होईल की ही आजी आहे की आई आहे नेमकी. तर जरा लक्ष द्या स्वतःकडे, ठीक आहे, इतकंच मी म्हणेन. आणि हा पॉडकास्ट स्पेशली काही आपल्या मंडळींसाठी होता, ऑन रिक्वेस्ट होता. बरेच दिवस ते म्हणत होते नाही केला नाही केला, पण खरंच आहे ना, बघा ना तुम्ही काय बोलायचं हिच्याबद्दल ना, ही बोलण्याच्या पलीकडे गेलेली आहे. असो, तर I hope तुम्हाला हा पॉडकास्ट आवडला असेल. भेटू आपण उद्याच्या पॉडकास्टमध्ये नवीन विषयासोबत. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. Enjoy your weekend. इथं चालली आहे बाबा मूवीला, फर्स्ट क्लास दाभाडे. तर मी सांगते तुम्हाला उद्या कसा होता मूवी.
आतासाठी टेक केअर, बाय, मासलामा.